आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
ऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, शंभर रुपये, एकशे पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये, एकशे दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये, एकोणीस रुपये, एकशे वीस रुपये, ट्रिपल बी. एकशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये, एकशे सतरा रुपये, एकशे अठरा रुपये, जे मार्का एकशे पाच रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये, एकशे सोळा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, एकशे चोवीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे सव्वीस रुपये, एकशे सत्तावीस रुपये, जे मार्का रुपये, एक मार्का. नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, शंभर रुपये, एकशे पाच रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये, एकशे वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, एकशे तेवीस रुपये, डबल बी. नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, शंभर रुपये, एकशे पाच रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, एकशे चौदा रुपये, एक मार्का. एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे एकतीस रुपये, एकशे एकतीस रुपये, डबल बी.
अरे याला पण पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये. हे सचिन बघ गाडी घ्यायची. एकशे सोळा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये, एकोणीस रुपये. सचिन तुला घ्यायचे? आप्पा तुला एकशे वीस रुपये. कांदे चांगले बघा, बघायला या, बघायला या. बघा बघा बघा. हे बाळू आला बघ. बाळू बोल. हा, बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, म्हणा पत्र पंचवीस, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये.